तर Indrayani मालिकेच्या आजच्या भागात असे बघायला मिळते की Indrayani मंदिरामध्ये जाते. Indrayani विठुरायासमोर हात जोडून म्हणते की विठुराया, आम्ही अधोक्षला सगळीकडे शोधलं, अधोक्ष कुठे भेटतच नाही आहे वगैरे. इंद्रायणीला रडायचा आवाज येतो. Indrayani मंदिराच्या आजूबाजूला बघते तर अधोक्ष मंदिराच्या मागे बसून रडत असतो. Indrayani अधोक्षकडे जाते, अधोक्षला समजवत असते. अधोक्षला म्हणते, काय झालं, तू असं का करतोय अधू? तर अधोक्ष म्हणतो की गावात जे बोलणं चालू आहे माझ्या आईबद्दल ते मला नाही आवडत आहे. तर Indrayani म्हणते की लोकांचं कामच असतं बोलणं, तू नको लक्ष देऊ. तर अधोक्ष म्हणतो, का इतकी वाईट आहे का माझी आई? तर Indrayani म्हणते, आई कधीच वाईट नसते, कोणाचीच नसते वगैरे वगैरे बोलून Indrayani अधोक्षला समजवते. त्याच्यानंतर Indrayani अधोक्षला घेऊन मंदिरामध्ये विठुरायासमोर हात जोडून उभी असते आणि म्हणते, विठुरायासमोर बोल की तू पुन्हा असं नाही करणार. तर त्यांना बाहेरून मोठ्या बाई बघतात. मोठ्या बाई पटकन रागात आतमध्ये येतात, अधोक्षला घरात घेऊन जातात. अधोक्षला म्हणतात, चल बाळा, तू असं का केलं वगैरे बोलतात आणि अधोक्षला घरात घेऊन जातात. तर दुसरीकडे संध्याकाळी गोपाल आणि Indrayani अभ्यास करत बसलेले असतात खोलीमध्ये. गोपाल इंद्रायणीला गणितं सोडवायला देतो. इंद्रायणीला म्हणतो, काहीही झालं तरी तिकडून उठायचं नाही गणितं सोडवल्याशिवाय वगैरे वगैरे. गोपाल तिला अभ्यास देऊन तिकडून निघून जातो. तितक्यात तिकडे करिश्मा येते. करिश्मा इंद्रायणीकडे बघते, आजूबाजूला बघते, लाईट बंद करते आणि इंद्रायणीला मारू लागते. करिश्मा इंद्रायणीला खूप मारते. मग Indrayani किचनमध्ये जाते. इकडे शकुंतला जेवण बनवत असते. मोठ्या बाई डायनिंग टेबलवर बसून भाजी साफ करत असतात. Indrayani किचनमध्ये जाते शकुंतलाकडे. शकुंतला इंद्रायणीला बघून म्हणते, काय झालं बाळा, तू पूर्ण काळी निळी पडलीस, इतकं काय झालं, इतकं कसं लागलं वगैरे बोलून शकुंतीला शकुंतला तिला डायनिंग टेबलवर बसवते आणि मलम घेऊन येते आणि तिला मलम लावते. मग शकुंतला तिला विचारते, काय झालं, इतकं कसं लागलं वगैरे. मग तिकडून करिश्मा येते. करिश्मा पटकन म्हणते, सांग शकुंतला काकीला तू जे मला बोललीस ते वगैरे वगैरे बोलत असते. मग Indrayani घाबरत घाबरत खोटं बोलते. Indrayani घाबरत घाबरत खोटं बोलते. मग शकुंतला पटकन इंद्रायणीला म्हणते, बस बाळा, मी तुला जेवण वाढते. मग तितक्यात मोठ्या बाई शकुंतलाला म्हणतात की इथे करिश्मा पण आहे, करिश्माला पण जेवायला वाढ वगैरे. मग शकुंतला गप्पपणे बरं एवढं बोलते. मग त्यांना जेवायला वगैरे वाढते. मग तिकडून पुढे असं बघायला मिळते की Indrayani अंगणात बसलेली असते. पाठून मोठ्या बाई येतात. मोठ्या बाई पटकन इंद्रायणीला म्हणतात की शिकलीस ना खोटं बोलायला पण, हेच तुझ्या व्यंकट महाराजांचे संस्कार आहेत ना वगैरे वगैरे बोलत असते. घाबरून बोलते, तुम्हाला कोण बोललं मोठ्या बाई असं वगैरे. मग नंतर मोठ्या बाई म्हणतात, माहिती आहे मला, मीच सांगितलेलं करिश्माला तुला मार म्हणून वगैरे. मोठ्या बाई पटकन असं बोलतात. त्याच्यानंतर मोठ्या बाई इंद्रायणीला म्हणतात की याच्या पुढे माझ्या अधोक्षाशी बोलायचंसुद्धा नाही आणि त्याच्यासोबत मैत्रीसुद्धा नाही ठेवायची. Indrayani म्हणते, काहीही होऊ दे, मी अधोक्षाशी कधीच मैत्री तोडणार नाही. तर मोठ्या बाई इंद्रायणीवर पुन्हा हात उचलतात. मोठ्या बाई तिला म्हणतात की जा सांग तुझ्या व्यंकट महाराजांना करिश्माने तुला मारलं आणि तिला मी मारायला सांगितलेलं वगैरे. तर Indrayani पटकन मोठ्या बाईंना म्हणते की ना मी तुमच्याबद्दल सांगणार आहे ना करिश्माताईबद्दल सांगणार आहे व्यंकट महाराजांना, मी माझा धर्म नाही सोडणार. तर पटकन मोठ्या बाई म्हणतात म्हणजे आम्ही काय वेगळ्या धर्माचे आहेत का? तर Indrayani मोठ्या बाईंना एक गोष्ट सांगते, साधू बाबा आणि विंचूची. तर मोठ्या बाई ती गोष्ट ऐकून म्हणतात म्हणजे तुला काय म्हणायचं मी विंचू आहे? तर Indrayani म्हणते त्या विंचूने त्याची जात नाही सोडली, तुम्ही तुमची जात नाही सोडत, मी माझी जात नाही सोडत. मग पटकन मोठ्या बाई रागात तिच्यावर हात उचलतात. तिकडून मंदिरातले महाराज येतात अधोक्षला घेऊन, ओरडत ओरडत म्हणतात की अधोक्षला विंचू डसलाय. मग सगळे खूप घाबरतात. मग त्याच्यानंतर अधोक्षला बघायला डॉक्टर येतात. आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.